हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व गोड ताई दादा आजी आजोबा चिमुकल्यांचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे हो हा जो व्हिडिओ आहे तो काल परवाचा आहे आणि थोडासा पोस्ट करायला लेट झाला. आणि आमच्या इथे आम्ही थोडंसं आमचं कुलदैवत भोजलिंग आहे ना, त्यांचं आम्ही जे म्हणतात ना ते बोकडाची जत्रा खूप दिवसापासून करायची होती, ती केली. आणि असे सगळे मी तयारीपासूनचे व्हिडिओ वगैरे काढायचे होते, पण झालं असं इतकं अचानक ठरलं की आपल्याला या जत्रा करायची आहे देवाची, त्यामुळे मी काही शूट घेतलं नव्हतं. आणि थोडंसं दुसरं पण बरंच काही टेन्शन होतं, अचानक तयारी करायची हे ते, त्यामुळे ना, आणि एकटी घरात असल्यामुळे सगळी तयारी करायला पण वेळ जातो. त्यामुळं कारण व्हिडिओ काढायला तर खरंच वेळ जातो बरं का, कुठले क्लिप शूट करायचं म्हटलं कोणाला तर कॅमेरा पकडा हे ते, त्यामुळे वेळ जातो. तर ही चुलीवरती आम्ही भाकरी, हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. चुलीवरती मस्त असं डेअरीमधून बर्फ झालेलं दूध आणलं होतं, माहीत नव्हतं ते चांगलं आहे की खराब झाले. चला ट्राय तरी करून बघू. चूल पेटलेली होती, त्यात लाईट गेलेली होती, पाणी गरम करण्यासाठी आम्ही चूल पेटवलेली होती, त्याच्यावरती अशा मी बासुंदी बनवली. ही बघा मकाच्या भाकरी. आणि आमच्या सांगोल भागामध्ये सगळेजण ह्या मकाच्या भाकरीला पिवळं सोनं म्हटलं जातं. पिवळी भाकरी, पिवळ्या सोन्याची भाकरी आणि खरंच गरम गरम भाकरी, शेवग्याची आमटी, पिठलं असू द्या किंवा कुठलीही अशी एकदम चटपटी भाजी आणि मकाची गरम गरम भाकरी खायला इतकी आवडते. आणि हा आमच्या इकडे दूध भाकरी खूप खूप आवडीने खाल्ली जाते. तर बघा चुलीवरती आणि आरावरती माझ्या मावशीने भाकऱ्या किती छान भाजल्या आहेत. माझी मम्मी थापून देते आणि माझी मावशी भाकऱ्या भाजत आहे. कुठं थोडासाच नॉर्मली असा डाग आहे, पण खमंग अशा मस्त भाकऱ्या चुलीवरच्या बनवल्या, कारण माझे मावस भाऊ येणार होता, भाऊजी मावस बहीण येणार होते म्हणलं. आणि मकाच्या भाकरीला गॅस खूप जातो आणि थोडा गॅसचा बर्नरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि गॅसचं स्पीड आहे ना ते कमी स्पीडमध्ये चालतं. मग मी म्हटलं मी खूप थकले, कारण दोन तीन दिवस तयारी करण्याच्या चक्करमध्ये इतके थकले होते सांगायलाच नको. म्हणलं जरा तुम्ही दोघीजणी चला भाकरी खाली करा म्हणलं. त्या दोघींनी भाकरी केल्या आणि भाकरी केल्यानंतर मावस बहिणीची वाट बघायला चालू होते आणि तिथं मला बसून पण करायच्या होत्या भाकरी, पण झालं होतं असं काय माहीत माझ्या डोक्यामध्ये कुठून काय माहीत नाही मला वा झालेत, म्हणतात की लिका ते एक लीक निघली. मग माझ्या मम्मीने त्याचा व्हिडिओ मी काढला नाही की ती मेडिकेअर शॅम्पू काय तर होता तो आणायला लावला सक्षमला आणि तो शॅम्पू माझ्या डोक्यामध्ये घातला होता. या दोघी करत होत्या, मी आपलं लांबूनच व्हिडिओ वगैरे त्यांचे बनवत होते. आणि इथं मुलांना पण खूप छान वाटत होतं की आम्ही बाहेर चूल, आमच्या पार्किंगचा पाठीमागचा भाग आहे बरं का हा, की चूल म्हणून भाकरी वगैरे बनवायला चालू आहे. इथं मस्त मस्त माझे व्हिडिओ पण बनवायला चालू होते निवांत. म्हणलं रोज माझ्या मागे धावपळ होते आणि मी त्या दिवशी झाला असं मी शॉपला पण गेले नाही, कारण इतकी तयारी करायचं पळापळी, दोन अडीचशे लोकांचं जेवण होतं. हां आचारी लावला होता, नंतर भाकरीला पण बायका लावलेल्या होत्या भांडी घासायला वगैरे.
पण तयारी पण दुसरी भरपूर असते. हा आहे आमचा दुर्वांग. ह्या दुर्वांगचं माझं बोलणं गॅलरीमधून, त्यांची गॅलरी, माझी गॅलरी, आमची खिडकी, त्यांची गॅलरी, ह्यातूनच होतं. त्याचे व्हिडिओ खूप छान असतात बरं का. त्याचे व्हिडिओ मी काढणार आहे, पोस्ट करत. खूप छान बोलतो बरं का दुर्वांग, दिसायला ते इतका सुंदर आहे. तर खालून वरती आलेलं होतं, मी आंघोळ वगैरे करणार होते. तर म्हणले मावशी चला आपण चुलीवरची बासुंदी बनवले आणि आमची चेष्टा वगैरे चालू होती. चला लेकीच्या घरी कशाला यायचं, चला खायचं प्यायचं मजा करायची. मी राहा म्हणत होती दिवाळी होईपर्यंत, तर म्हणली की मी बासुंदी खाते, दाखव व्हिडिओमध्ये. असं तसं आमच्या खूप मजा मस्ती कॉमेडी चालू होते. माझी मावशी अचानक काहीतरी कॉमेडी करते, पण मला ते सगळं करायचं होतं कॅच, पण मध्येच काहीतरी उलटं फुलटं आम्ही एकमेकीची चेष्टा करतो, ते नको म्हणजे काहीतरी म्हणजे सोशल मीडियावरती हे असं काहीतरी नको टाकायला, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते. पण माझी मावशी खरंच खूप छान कॉमेडी करते. कधी मला टाईम भेटला आणि ती आली ना, आमच्या दोघीचं जे बोलणं वगैरे आहे ना ते नक्की आम्ही व्हिडिओ बनवू. तर आता तिला जायची तयारी झाली होती, म्हणली मी जाणार, मी राहा म्हणत होती पण नाही राहिली, तिला जायचं होतं. तर बघा ते कसे गावाकडचे असं निवांत, त्यांना खरंच म्हणजे थोडं रिलॅक्स वाटत होतं बरं का. आणि इथं बघा बाहेरचा व्ह्यू असा.
आणि इथं मुलं बघा, हे ऊन पण भरपूर पडलेलं होतं.
आणि त्या दिवशी आमचं जे म्हणतात ना जिना आहे ना, जिन्याला आम्ही काच लावले, त्यातून किती छान दिसतंय. आणि शॅम्पू मग मी धुवून काढला, तर मेडिकेअर शॅम्पू घातलेला होता. खूप अर्धा तास पाऊण एक तास तरी झाला होता. मग मी केस वगैरे धुतले, आंघोळ वगैरे केले होते. मग दसऱ्यामध्ये मी साड्या वगैरे काय काय घेतल्या होत्या हे चालवून दाखवायचं वगैरे, कोणती घेतली काय घेतली, आता दिवाळीला घ्यायचं का नाही वगैरे असंच चालू होतं. आणि आमचं चालू होतं ह्या बहिणीची वाट बघायला. बघा किती लेट आली आहे, आम्ही सकाळी दोन वाजल्यापासून वाट बघत होतो आणि ही आली आहे बघा चार साडेचारला आहे. हा माझा मावस भाऊ आहे, हा मावशीचा मुल मावशीचा मुलगा आहे, म्हणजे हा माझा मोठा मुलगा सक्षम आहे. वाट बघून बघून थकलो होतो आम्ही, निवांत बसलो होतो त्यांची येण्याची, कारण मावशी पण जाणार होती त्याच्यासोबत. ही बहीण आहे बघा, कारण तिनं त्या दिवशी पण रविवारचं खात नव्हती ना तिनं, त्यामुळे ती लेट आली होते. तर माझे व्हिडिओ कसे वाटते नक्की सांगा कमेंट करून. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट हा खूप मोलाचा आहे. कुणीतरी मराठी माणूस सोशल मीडियावरती जात आहे आणि त्याला सपोर्ट असा केलाच पाहिजे. हा होता आमचा मटणाचा बेत, कारण तिनं जेवायला आलेले नव्हते, खास तिच्यासाठी ठेवलेलं होतं असं. मस्त इथं यांचं ताव मारायला चालू होतं, मकाच्या भाकरी, मटण, रस्सा वगैरे, भात पण केलेला होता. तर कसं वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा. तर बरेच आमची इथं पण कॉमेडी चालू होती, पण नको सांगायला, कारण आमच्या घरातले व्हिडिओ वगैरे कोण काढत नाही, मीच काढते व्हिडिओ. तर चला असा होता माझा आजचा दिवस. तर चला व्हिडिओचा एंड करते. तर बाय. चला.
टाटा.